बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार. प्रहार पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं वृत्त असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक नवीन राजकीय तिसरी आघाडी बनवण्याच्या तयारीत ते आहेत. बच्चू कडूंचा प्रहार पक्ष, संभाजीराजे यांनी स्वराज्य संघटना व रविकांत तुपकर यांची संघटना एकत्र येऊन आघाडी तयार केली जाणार अशी चर्चा होत आहे. राज्यात सर्वत्र राजकीय पक्षांनी विधानसभेची तयारी जोरदार सुरू केली आहे. सध्या राज्यात भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादीचे दोन गट, सेनेचे दोन गट मैदानात असून भाजपासोबत सेनेचा व राष्ट्रवादीचा एक गट आहे, तर काँग्रेससोबत सेना, राष्ट्रवादीचा एक गट आहे. लोकसभेला यश मिळाल्यापासून महाविकास आघाडी फॉर्मात आहे, तर भाजपा डळमळीत झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर तिसरी आघाडी तयार करण्याचे प्रयत्न सुरू झालेत. बच्चू कडू व संभाजीराजे यांच्यात याबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचं वृत्त असून आप व अन्य छोट्या पक्षांना यात सामावून घेतले जाऊ शकतं. बच्चू कडू म्हणाले, प्रहार पक्ष राज्यात विधानसभेला पंधरा ते वीस जागा निश्चितपणे स्वबळावर लढणार आहे. तिसऱ्या आघाडीचा निर्णय झालेला नाही, मात्र कार्यकर्त्यांचा आग्रह तसा आहे. त्यामुळं राज्यात आता नवीन तिसरी आघाडी होणार का अशी चर्चा सर्वत्र होत आहे. नानजकर हॉस्पिटल येथे फिजिओथेरपी सेंटरचा शुभारंभ. दमाणीनगर येथील नानजकर हॉस्पिटल येथे सक्रिय फिजिओथेरपी सेंटरचे नवीन सुरुवात झालेली असून आठ, नऊ, दहा जुलै रोजी मोफत शिबिर ठेवण्यात आलेले आहे. डॉक्टर आदित्य फिजिओथेरपिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होत असून ते एम डी फिजिओथेरपिस्ट आहेत. त्यांच्याकडे विविध मशिनरी असून संधिवात, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, स्नायू अवघडणे, पॅरालिसिस अटॅक, अर्धांगवायू येणार विकलांगता यासाठी विविध मशिनरीचा वापर करून फिजिओथेरपिस्टचा वापर करतात व त्यावर ते उपचार करतात. आतापर्यंत आज पंचावन्न रुग्णांनी त्याचा लाभ घेतला आहे. हे शिबिर आठ, नऊ, दहा जुलै असे तीन दिवस असून ते कायमस्वरूपी दमननगर येथील नानजकर हॉस्पिटलमध्ये असणार आहे. काल सकाळी या शिबिराचा शुभारंभ झाला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन मोहन भूमकर, निमा वुमन फॉ फोरमच्या अध्यक्षा सौ सारिका होमकर, कीर्ती गणवळकर मॅडम, आनंदी मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. या सर्वांनी शिबिराचा लाभ झाल घ्यावा तसेच जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी डॉक्टर आदित्य फिजिओथेरपिस्ट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या शिबिराचा लाभ व माहिती सांगितली. दमानगर येथील नानजकर हॉस्पिटल येथे हे शिबिर असून त्यामुळे आता अनेक रुग्णांची सोय होणार आहे. तसेच शिबिरानंतर हे सेंटर कायमस्वरूपी सुरू होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य अतुल जिपरे, फिजिओथेरपिस्ट. अ, सक्रिय फिजिओथेरपी सेंटर अ, नावाने आपण नान्नजकर हॉस्पिटल अ, जुन जाम मिल मागे अ, अ, स- फिजिओथेरपीचे अत्याधुनिक उपचाराद्वारे आपण सेंटर चालू केलेले आहे. त्या सेंटरमध्ये संधिवात, लकवा, चेहऱ्याचा पॅरालिसिस, अ, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, फ्रोझन शोल्डर, इंजुरी अशा व अनेक अशा विविध अ, विविध कंडिशन्सवर आपद्वारे कंडिशन्सवर आपण अ, विविध उपकरणांद्वारे I F T, TENS, ultrasound, traction व मॅनिप्युलेशन थेरपी, कपिंग, निडलिंग असे विविध उपचार आपण फिजिओथेरपीमध्ये ठेवलेले आहेत.
तरी जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे.
तरी सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.